नमस्कार, तर आज आपण कोफ्ता करी करणार आहोत. तर त्यासाठी आपण दूधी भोपळा घेतलेला आहे. दूधी भोपळ्याचे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जाडसर खिसणीने तो खिसून घ्यायचा आहे. जर तुम्हाला त्याची साल नसेल काढायची तर तुम्ही साल नाही काढली तरी पण चालेल. तो खिसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण जे आहे ते आपल्याला खिसूनच घालायचं आहे. आणि जे मसाले आहेत त्याच्यामध्ये लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, मीठ आहे, हळद, धना पावडर आणि जिरे पावडर. त्यानंतर आपल्याला दोन मोठे चमचे जे आहेत ते बेसन पीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करायचे. जास्त पीठही यामध्ये घालायचं नाहीये, जेणेकरून फक्त तुम्हाला बेसनाचीच चव लागेल. तर कमीत कमी बेसन पीठ त्याच्यामध्ये वापरा. आणि अशा पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घेतलंय. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर हे जे सगळे कोफ्ते आहेत हे तुम्हाला तळायचे आहेत. आणि कोफ्ते जे आहेत हे तुम्हाला मीडियम गॅसवरती तळायचे. त्याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तुम्हाला ते छान तळून घ्यायचे आहेत. आणि इथे आपले कोफ्ते तळून झालेले आहेत. हे तसेच खायला सुद्धा खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने आपण जे सगळे कोफ्ते आहेत ते तळून घेतलेले आहेत. आता करी बनवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि जे मसाले लागणार आहेत ते आहेत लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, धना पावडर, मीठ आणि हळद. ते तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर मी एक छोटा टोमॅटो आहे त्याची प्युरी करून घेतली आहे, तोही त्यामध्ये टाकायचा आहे आणि एक दोन मिनिटांसाठी आपल्याला ते परतायचे. आणि हे जे वाटण आहे याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आहे, ते मी टाकले त्यामध्ये. तेही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि हे छान परत आपल्याला मिक्स करायचे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आणि तुम्हाला आवश्यकतेनुसार जशी ग्रेव्ही लागेल, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि आपण इथे गरम पाणीच घेतलेलं आहे, जेणेकरून भाजीची चव जी आहे ती छान लागते. आणि इथे आपली छान उकळी आलेली आहे भाजीला, त्यामध्ये आपल्याला कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत.
आणि छान त्यावरती भरपूर कोथिंबीर घालायची आहे तुम्हाला. तर ही रेसिपी खूप सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी तुमची कशी झाली आहे ते. Thank you.